ही अहिल्याबाई होळकर 25,000पर्यंत.
ही कितीला?
ही 1.5 लाख.
ते तर यांना पुरस्कार पण भेटलेला आहे.
हा 10 फुटाचा.
नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत हमरापूरला आपल्या नवीन घरात भिंतीवरची फ्रेम मारण्यासाठी. तर मित्रांनो, आम्हाला हमरापूरचा काही माहीत नाही. तर आमच्यासोबत आमचे खोपट्याचे भाऊ येणार आहेत आणि ते खोपट्यावर थांबलेले आहेत. तर आता आपण तिथे जाऊन त्यांना घेऊन हमरापूरला जाऊ आणि बघू आता तिकडे गेल्यावर कुठली फ्रेम आपल्याला पसंत येत आहे ती मी या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा.
चला मित्रांनो, आता आमचे भाऊ पण आलेले आहेत आणि तेजा भाऊ पण आलेले आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत हमरापूरला. चला तिथे गेल्यावर भेटू. तर मित्रांनो, फायनली आपण कारखान्यात पोचलेलो आहोत.
तुमचं जर मनात काय असेल तर तुम्ही फोटो वगैरे काय बघितलं कुठं असेल तर नेटला मारा व असं बनवायचं आहे, होऊन जाईल.
तर मित्रांनो, तर यांना पुरस्कार पण भेटलेला आहे.
एवढा हा एवढी बसेल.
कुठला? हा एवढी तरी पाहिजे.
ही आता याची फ्रेम आहे 6 बाय अशी 6 आहे आणि अशी 3.5 फूट होते फ्रेम बसून.
हां, तुम्ही पाहिजे ती तुम्ही देऊ शकता का?
हो हा, तुमचं जे असेल नेटवरती ते फोटो तुम्हाला तर कुठं बघितले असेल फोटो तर तुमच्या काही मनामध्ये असेल डोक्यात ते आपण बनवू शकतो.
असं आहे का? मित्रांनो, शिवाजी महाराजांची एक काही रेडी आहे. ही कितीला?
ही 1.5 लाख.
1.5 लाख.
1.5 लाख.
तर मित्रांनो, ही शिवाजी, असं आहे का?
जास्त महाराजांचंच काम करतं आपल्याकडे.
शिवाजी महाराजांची मूर्ती 1.5 लाख ना?
हे अहिल्याबाई होळकर सर काम करते.
ही कुठली?
हे अहिल्याबाई होळकर हे काम चालू.
ही कितीला?
हे 25पर्यंत जातं, 25,000पर्यंत जातं.
25,000.
अजून काम बरंच बाकी आहे हिचं.
रेडी नाही झाली का ही?
रेडी अजून काम बरंच बाकी आहे. आता हां, तो सेम फोटो.
हे हा फोटो आहे का? म्हणजे जो फोटो देईल त्याची बनवू शकता तुम्ही सेम.
हो हो, त्याप्रमाणे बनवू शकतो आपण.
अजून कुठली?
तर हे आंबेडकर झालंच आपले आंबेडकर.
ही कितीला?
हे जाते 1.20पर्यंत जाते, पण आपण हे जास्त भाड्याने देतोय.
एक भाड्याने का?
हां, कोणाकडे भेटत नाही ना एवढी मोठी मूर्ती, म्हणजे आपण भाड्यानं मुंबईमध्ये जातात.
आणि हा शिवाजी महाराजांची ही?
शिवाजी महाराजांची पण ती तेवढीच मोठी आहे, 6.5 फुटाची.
ही कितीला?
ती 1.5 लाखापर्यंत जातं.
1.5 लाखापर्यंत. आणि ही छोटी?
छोटी 5 फुटाची आहे, ते 80पर्यंत जातं.
80 पर्यंत. आणि ही?
ही 45पर्यंत जाते.
45.
हां, जसं साईज असेल त्याप्रमाणे.
साईजप्रमाणे पैसे असतात का?
हो हो. आता हा ह्याचा पण सांगाडा झाला ते बाहेर.
हा काय आहे?
हा जिराफ आहे. या सांगाडा पहिला बनवावा लागतो असं ह्या टाईपमध्ये पहिला सांगाडा बनवायचा आहे.
जिराफचं काम काम चालू आहे का? हा
ह्या टाईप सांगाड्याची माती लावायची आहे आणि तो बाहेर पीस ह्याच्यामध्ये रेडी झालेला आहे
हा हा.
आणि ते हां बाहेर रेडी झालेला आहे.
बाहेर कुठला जिराफ? हा
तर तुम्हाला मी दाखवू शकतो ते इकडे बाहेर.
हा हत्ती पण तुम्हीच बनवला का?
जिराफ का गर्दनला? हं.
हत्ती?
हत्ती पण.
हत्ती कसा?
हत्ती जाते 1.5पर्यंत जाते, तो अडीचचा आहे, तो मोठा अडीचपर्यंत आहे.
तर मित्रांनो एलिफंट बघू शकता तुम्ही. हा किती फुटाचा आहे?
हा 8 फुटाचा आहे.
8 फुटाचा आहे का?
हां, आणि तो जिराफ 17 फूट आहे.
आणि हा जिराफ?
आता हे आपले हे आतमध्ये बसत नाही.
तेव्हा मित्रांनो हा
हे उंची जास्त झाली कारण मग ते दोन पार्टमध्ये बनवायला लागलं.
हा.
वरचा एकूण 17-18 फुटामध्ये आहे हे.
म्हणजे आता आपण आता ती भिंतीवाली आपण नेली फेम, म्हणजे पावसाळ्याचा म्हणजे पाणी नाही लागलं तर खराब नाही होत ना?
हां, नाही काही नाही, लाईफ टाईमचं असतं ते.
Life time.
फक्त तुम्ही स्प्रेमावर धुवू शकता, पुसू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला.
हा. आणि कलर गेला तर?
कलर तुम्ही 5-10 वर्षात तुमच्या मनाप्रमाणे बदलू शकता, कलर जात नाही त्याचा.
असं आहे का?
हां, तर ह्याच्यात ते मान हे एवढी मोठी आहे.
तर मित्रांनो हा बघू शकता जिराफ.
आता हे वरती बसवणार आहे, ते बसवत खूप उंच होणार आहे.
हा हा खूप. हे कशासाठी नेले जातात ते?
ते हॉटेलचं काम आहे.
हॉटेलला.
हां, वॉटर पार्कच वगैरे मोठे मोठे हॉटेल असतात ना, त्याचं काम आहे.
हा हा हा.
हे गेटवरती लावायचं आहे.
तर मित्रांनो हा जिराफ रेडी झालेला आहे आणि तिथे आतमध्ये काम चाललेलं आहे. तर मित्रांनो आता तुम्ही हा हत्ती बघू शकता. किती फुटाचा आहे ते?
हा 10 फुटाचा आहे.
10 फुटाचा.
हा जसं पेंटिंग व्हायचं आहे, नॅचरल लुक द्यायचा आहे.
हा
हा पेंटिंग होणार, ज्यावेळी पेंटिंग होईल तर नॅचरल वाटणार आहे.
असं आहे का?
हां,
तर मित्रांनो अजून रेडी झालेला नाही, अजून पेंटिंग चालू आहे. पेंटिंग झाल्यावर बोलतो सेम टू सेम दिसणार तो. डेली काम चालू असतं का? किती महिना?
12 महिने काम चालू असतं.
12 महिना काम चालू आहे.
हां, फक्त गणपतीच्या नंतर जूनमध्ये गणपतीचा माझा मुलगा बघतो गणपती, पण हे आता माझं 12 महिने काम चालू असतं.
असं आहे का? पुरस्कार.
त्यांच्या मूर्तींचं सगळं आहे एवढे जण भारी.
तर मित्रांनो शिवाजी महाराजांच्या अशा मूर्ती बनवल्या आहेत की त्यांना एवढे पुरस्कार भेटलेले आहेत, बघू शकता. तर मित्रांनो हा गणपतीचा फेटा बघू शकता तुम्ही. तुम्हाला वाटेल काय कापडाचा आहे, पण कापडाचा नसून हा फेट्याला कलर दिलेला आहे, सेम टू सेम कापडाचा वाटतोय.
आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 45-46 मूर्ती बसलेल्या आहेत आत्तापर्यंत. रोहा, नागोठणा, पेण, अलिबाग प्रत्येक गावोगावी आपली मूर्ती आहे. आणि मोठे रायगड आपल्या मेघडंबरी आहे ना देव रायगडमध्ये वरती, तर सेम टू सेम बरे 7-8 ठिकाणी बसवलेलं आहे सर. 12 फूट 10 फूट असं.
तुम्ही फोनवर पण ऑर्डर घेऊ शकता का?
हो, फोनवर पण ऑर्डर.
गणपतींचं पण ऑर्डर तुम्ही?
हो, गणपती फक्त सीझनपुरता गणपती बनवतो आपण.
हां, नंतर हे हां
12 महिने गणपती बनवत नाही. आता मेच्या एंडिंगपर्यंत गणपती स्टार्ट करतो आपण, ते गणपतीपर्यंत.
हां
तोपर्यंत आपलं फायबरचं पण काम चालूच असतं, बंद नसतं.
हां
हे 12 महिने प्लस आता तो मुलगा बघतो आपला गणपती पेंटिंगचा, त्याच्याकडे थोडं मी जास्त लक्ष देत नाही, तो स्वतः करतो सगळं.
हां,
आणि हा आपला जो हा बिझनेस आहे त्याच्याकडे मला जातीने लक्ष द्यायला लागतं.
असं आहे. आणि घरामध्ये अशी वाल फ्रेम बनवायची म्हणजे कुठली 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 बनवू शकता तुम्ही?
ते तुमच्या जे तुमचा कन्सेप्ट असेल तुमच्या मनामध्ये ते आपण त्याप्रमाणे आपण ते करू शकतो.
हां हां,
जसा तुमचा फोटो असेल त्याप्रमाणे आपण ते फोटो करू शकतो सेम.
Same to same.
हां, आता भोममध्ये आपला मोठा प्रोजेक्ट बसला. Shivaji maharaj मेघडंबरी मावळे आहेत, हत्ती आहे, पण एक सुंदर बघण्यासारखं ते त्यांनी ते क्षेत्र बनवलं आहे. आणि त्या गावकऱ्यांनी खूप खूप मेहनत घेतली, खूप कष्ट घेतलेत आणि त्यांच्या ह्यांच्यानुसार हे बनलं आहे. पण एक बघण्यासारखं तुम्ही एक दिवस जा आणि ते बघून या, खरोखर ते तुम्हाला बघायचं वाटेल.
उरणभोम.
हा उरणभोम, चेरनेरमध्ये उरणभोम.
उरण चिरनेर. अजून कुठं कुठं दिलेलं तुम्ही?
आता अजून आता एक चालू आहे इथलं आपला धाकटी जुई आहे ना, तिथं काम चालू आहे माझं.
हां हां
तिथं आपण वज्रलेप करतो हनुमंताला, प्लस मूर्त्यांचं काम चालू आहे तिथून.
हां हां
प्लस टाकीगावमध्ये आपण एक मोठा कल्चप केला, विष्णू बनवला, 10 फुटाचा गरुड आहे आणि त्याच्यावर विष्णू त्या गावामध्ये आपण बसवलेला आहे.
हां
बरेच गावामध्ये आपली कामं आहेत तशी.
हां. तुम्हाला कुठं ऑर्डर द्यायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कार्ड आहे का?
हा माझा कार्ड आहे.
दाखवा.
आपल्या कारखान्याचं नाव शिवमुद्रा फायबर.
हां हां,
हा आपला व्हिजिटिंग कार्ड आहे. याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मला फोन करून ऑर्डर, फोनवरती पण ऑर्डर देऊ शकता.
कॉल करू शकता. आणि गणपती पाहिजे असेल तेव्हा पण
गणपती पाहिजे असेल तर आपले फेमस गणपती म्हणजे पेंटिंगमध्ये आपण ठराविकच गणपती बनवतो, जास्त काय बनवत नाही, पण सुंदर काम करतो मूर्तीचं आपण.
फेमस. हां,
त्याच्यामुळे फक्त तुम्ही जर ऑर्डर दिली तरच मूर्ती आपण बनवतो, तशी बनवत नाही.
असं म्हणजे ऑर्डर म्हणजे आपली इच्छानुसार तुम्ही बनवू शकता,
एक्स्ट्रा मूर्ती माझ्याकडे नसतं. हो हो हो. आणि तसं नाही की फायबरचं तुमच्या मनामध्ये जे असेल, तुमचं माणसाचे पुतळे पण आपण बनवू शकतो, लाईकनेसचं काम करू शकतो, म्युरलचं काम करू शकतो. जसं तुमच्याकडे पोर्ट्रेट असेल तसं आपण काम करू शकतो.
म्हणजे माणसाची मूर्ती बनवू शकता तुम्ही,
हो हो हो, माणसाची पण मूर्ती बनवू शकतो आपण.
म्हणजे सर्व काही बनवू शकता.
सर्व काही जे तुमचं असेल ते आम्ही सर्व काही बनवू शकतो. मी
तर मित्रांनो ही फ्रेम कितीला?
हे 45 पण जातात, 45,000.
45,000 आहे का?
हां,
तर मित्रांनो ही फ्रेम आहे.
पेंटिंग केलं सुंदर दिसेल ते.
आणि ही हे 25,000.
मित्रांनो, गणपतीचे सासे बघू शकता तुम्ही, हे असे असतात प्लॅस्टिकचे, लब्बरचे आहेत, लब्बर. मित्रांनो, इथे गणपती बनवायची सुरुवात केलेली आहे.
हा?
गणपतीमध्ये 3 पर्यंत जाईल.
गणपती ना
गणपतीमध्ये 3 पर्यंत 3,000.
आता
आता रेट किती आहे भाऊ याचे?
1600. म्हणजे मित्रांनो, आता बघू शकता, आता घेतला
गणपतीमध्ये कितपर्यंत जाईल? तो वरचे गणपती 2,500 जाते.
2,500.
2,500. हे आमचे विकण्याचे विकणाऱ्यावर काहीतरी भेटायला.
तर मित्रांनो, गणपतीना अजून 3-4 महिने आहेत आणि आतापासूनच विक्रीसाठी सुरुवात झालेली आहे. भरपूर टेम्पो पण लागलेले आहे तिथे, जे आता नेलं तर स्वस्त असतात. हा मित्रांनो, तर मित्रांनो यांच्याकडे एकच अवेलेबल आहे, पण 6,000ला याची किंमत आहे 6,000. त्यांना बोललो नवीन काढून देऊ शकता का, तो नाही, कारण आता गणपतीची सुरुवात केलेली आहे ते काढण्यासाठी.